नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण लहान्यांसाठी पौष्टिक असा खाऊ शिकणार आहोत आणि तो म्हणजे मुरमुऱ्याचे पौष्टिक लाडू. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुरमुऱ्याचे लाडू करण्यासाठी मी इथे 250 ग्रॅम मुरमुरे घेतले आहेत. हे मुरमुरे मी स्वच्छ गाळून घेतले आहे. त्यात काही घाण असेल तर ती काढून घ्यायची आहे. गॅस ऑन करून मी त्यावर पॅन ठेवून घेते आणि पॅनमध्ये मी मोजून 30 ml पाणी टाकून घेणार आहे. तुमच्याकडे मोजण्यासाठी कप नसेल तर सरळ 3 चमचे पाणी टाकून घ्या. 250 ग्रॅम मुरमुऱ्यांसाठी मी इथे 400 ग्रॅम गुळाचा वापर करणार आहे. अर्धा किलो गुळातून मी थोडासा गूळ बाजूला काढून ठेवलेला आहे. मुरमुऱ्याच्या लाडूंसाठी गूळ जरा जास्त लागतो तरच हे लाडू चांगले लागतात. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून गुळाचा अगदी घट्टसर असा पाक तयार करून घ्यायचा आहे. या लाडूंसाठी पाक हा घट्टच करावा लागतो. चुकून पाक सैल राहिला तर लाडू थंड झाल्यानंतर मुरमुरे मोकळे होतात. तसेच गूळ देखील कमी पडला तर लाडू व्यवस्थित येत नाही. म्हणून या लाडूंसाठी गूळ जास्तच घ्यायचा असतो. वजनाने मुरमुऱ्यांच्या डबल घेतला तरी चालतो. म्हणजे 100 ग्रॅम मुरमुऱ्यांसाठी 200 ग्रॅम गूळ हीच आजची खास टीप आहे. पाक झाला की नाही मी ते चेक करून घेते. त्यासाठी मी गार पाण्याचा वापर केला आहे. गोळी अजून व्यवस्थित झालेली नाही म्हणजे पाक अजून जरा होऊ द्यायचा आहे. अजून अर्धा ते 1 मिनिटं मी या पाकाला व्यवस्थित शिजू देते. अर्ध्या मिनिटानंतर मी पाक परत चेक करून बघते. आता पाकाची व्यवस्थित घट्टसर गोळी तयार होते आहे. म्हणजे हा पाक व्यवस्थित झालेला आहे. तरी देखील अजून 5 सेकंद मी गॅस चालूच राहू देते. आता गॅस बंद करून हा पाक मी मुरमुऱ्यांवर टाकून घेते. पाक व्यवस्थित मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी सर्वत्र तो व्यवस्थित पसरला पाहिजे.
पाक मुरमुऱ्यांना सर्वत्र व्यवस्थित लागलेला आहे. आता गरम असेपर्यंतच मी पटापट लाडू बांधून घेते. त्यासाठी मी हाताला थंड पाणी लावून घेणार आहे. परफेक्ट असा मुरमुऱ्याचा लाडू इथे तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता सर्व बाजूंनी अगदी गोल असा आकार आलेला आहे. हे लाडू करताना मुरमुरे एका हाताने जरा घट्ट प्रेस करत जायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकतात मी वरच्या हाताने जरा जोर देऊन लाडू प्रेस करते आहे. ही देखील आजची खास टीप आहे. थंड झाल्यानंतर देखील हा लाडू असाच राहील. या पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेते. सो परफेक्ट आणि पौष्टिक असे मुरमुऱ्याचे लाडू इथे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही इथे बघू शकतात थंड झाल्यानंतर देखील एकही लाडू मुडलेला नाही, कारण मी पाक अगदी व्यवस्थित परफेक्ट केलेला होता. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.